नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक तेवीस ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख चारशे, बावीस कॅरेट दर आहे ब्याण्णव हजार तीनशे सत्तर, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सतरा हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कलाकारांना जन्म देणारा मी एक निर्माता. गडहिंग्लज कला अकादमीच्या कार्यक्रमात नामदार हसन मुश्रीफ यांची मिश्किली. कलाकारांच्या मागे हिमालयासारखे उभे राहण्याचे दिले आश्वासन. गडहिंग्लज येथे संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचे मंजुरी पत्र वाटप. नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. तीनशे बारा लाभार्थ्यांना मंजुरी आदेशाचे वाटप. राजगोळ येथे टँकरच्या धडकेत वृद्ध ठार, दोन जखमी. मारुती पाटील यांचा जागीच मृत्यू. चिंचणे गावात शोककळा. अपघातामुळे ग्रामस्थांचा संताप, कठोर कारवाईची मागणी. चंदगडमध्ये कसाई समाजाकडून तहसील कार्यालयात दाखल अर्जावर संतापाची लाट. सकल हिंदू समाज व हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे निवेदन, कठोर कारवाईची मागणी. शासनाने पावले न उचलल्यास व्यापक आंदोलनाचा इशारा. एकशे पासष्ट गुन्ह्यात आरोपी ॲडव्होकेट संतोष मळवीकरांना दोन वर्षाची तडीपार नोटीस. सव्वीस ऑगस्टला पोलिसांसमोर हजर राहतात का याचे औत्सुक्य. समर्थक विरोधकांमध्ये तडीपारीवरून सुरू झाली चर्चा. मालेगाव मुंबई बॉम्बस्फोट, दाभोलकर हत्या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप उघड करावा. मीरा बोरवणकर यांनी केलेल्या वक्तव्यावर सनातन संस्थेची प्रतिक्रिया. त्या राजकीय नेत्यांची नावे जाहीर करावीत, चेतन राजहंस यांची मागणी. शिवाजी विद्यापीठाकडून शिवराज महाविद्यालयाला मानाचा पुरस्कार. खेळाडूंचा सत्कार. जल्लोषी रॅलीत घोषणांनी दुमदुमले शहर. पंचवीस वर्षाच्या अथक प्रयत्नांना मिळाले यश, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे. साथ मैत्रीची ग्रुपकडून दिवंगत मित्राला श्रद्धांजली. दुःखाच्या प्रसंगी मित्र परिवाराची साथ ठरली आधार. किरमटे परिवाराला पंचवीस हजाराची आर्थिक मदत सुपूर्द. शिक्षणासोबत शिवचरित्राचा अभ्यास आवश्यक, रजत हुलजी. एम के सी एल स्थापनेच्या पंचवीस वर्षाच्या कार्याचा गौरव. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण व स्वाती केसरकरचा विशेष सत्कार. कोट येथे श्री यल्लम्मा देवीचा अभिषेक उत्साहात संपन्न. हजारो भाविकांची उपस्थिती. पत्रकार पुंडलिक सुतार यांचा सत्कार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.